Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि मला सांगत जा, मी जेव्हा तुम्हाला विचारते ना की कसे आहात तुम्ही सगळे, तर मला ती ऐकायची इच्छा असते की तुम्ही सगळे कसे आहात. म्हणजे आता प्रत्येक ब्लॉगमध्येच सांगू नका, कारण प्रत्येक ब्लॉगमध्येच मी तुम्हाला विचारते, पण एखाद दुसऱ्या ब्लॉगमध्ये असं मला सांगत जा की हां ताई, तू जशी छान आहेस तसेच आम्ही छान आहे, तर मला ते छान वाटेल, आवडेल. तर आज जो ब्लॉग आहे ना तो सकाळ सकाळीच मी स्टार्ट केलेला आहे. मला माहिती आहे की सकाळी स्कूलची गडबड असते ना, त्यामुळे मी सकाळी जसा पाहिजे तसा व्लॉग शूट करू शकत नाही. त्यामुळे आता मी ठरवलं की ज्या दिवशी सुट्टी असेल, सॅटर्डे आणि संडे 2 दिवस मग सकाळ मॉर्निंग रुटीन किंवा मॉर्निंगचे जे व्लॉग्स असतील ते मी शूट करेन. आणि इतर वेळेला थोडीशी गडबड होते किती जरी ठरवलं तरी. तरी आज मी सकाळी व्लॉग सुरू केला आहे. याच्यामागचं कारण मी तुम्हाला पुढे सांगतेच, पण हा जो व्लॉग आहे ना हा आजच मी शूट करते आणि आजच तुमच्यासोबत शेअर करते. काल अभिषेकच्या बड्डेला बिलकुल काही शूट केलं नाही, बड्डे असून काही शूट केलं नाही. याचं रिझन मी पुढे तुम्हाला व्लॉगमध्ये सांगते की एक्झॅक्टली काय झालं होतं ते. तर उठून पहिल्यांदा आज जरा थोडीशी लवकर उठले, 7:30च्या दरम्यान उठले. एरवी कसं मी 7:45, 8, 15 मिनटं उशिरा, अर्धा तास उशिरा असं उठते, मग होतं माझं आवरतं. पण आज मला थोडीशी लवकर जाग आली, तर म्हटलं चला पहिल्यांदा अंघोळ करून घेऊया आणि व्लॉगला सुरुवात करूया. चहा प्यायले, अंघोळ केली आणि त्यानंतर मग आता नेहमीची जी कामं आहेत ती सुरू केलेली आहेत. सगळ्यात पहिल्यांदा नाही, आता बोलून तर झालं बरंच, पण आता मी तुम्हाला सांगते की काल अभिषेकच्या बड्डेचं जे काही मी टाकलं होतं सेलिब्रेशन वगैरे, तर त्याला तुम्ही सगळ्यांनी छान रिस्पॉन्स दिला आणि खूप जणींचे कमेंट्स आले, खूप जणींचे इंस्टाग्रामला आणि व्हॉट्सअपला पण मेसेजेस आलेत हॅपी बड्डेचे. मी प्रत्येकाला अजूनपर्यंत रिप्लाय नाही देऊ शकले, तर इथे पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना बोलते की thank you so much. Me personally मेसेजला reply देईनच, कारण कसं होतं जेव्हा बड्डेज असतात किंवा असं स्पेशल ऑकेजन काय असतं तर त्यावेळी इतके मेसेजेस येत असतात, तर काही मेसेजेसना रिप्लाय दिला जातो, जे उशिरा येतात ना शक्यतो त्यांना रिप्लाय दिला जातो, कारण ते वरती असतात आणि खाली जे असतात त्यांना मग खूप वेळा लागतो. बऱ्याचदा माझ्याकडून असं होतं की काही जणांचं राहून जातं, मग त्यांचं परत कधीतरी काहीतरी मेसेज आला असेल त्यावेळेला मी त्यांना रिप्लाय देते. पण आपले सबस्क्रायबर्स इतके छान, इतके गोड आहेत ना सगळे, की म्हणजे मला असं कधी होत नाही की बाबा हिनी मला रिप्लाय नाही दिला तर मी लय अनफॉलो करते वगैरे, असं कधी नाही. किंवा मी खूप <laughs> महिन्यांच्या नंतरसुद्धा काही वीरूच्या बड्डेचा रिप्लाय मी आत्ता आत्ता कोणाला तरी दिला तर, आणि मी त्याच्यावर बोलले पण की अरे मी गडबडीत विसरून गेले. तर ते बोलले नाही ताई ठीक आहे, आम्ही समजून घेऊ शकतो. सो ही गोष्ट मला खूप आवडते, कारण पर्सनली मला असं शक्य नाही की बाबा मी मेसेज करते आहे आणि तुमच्या एका ऑकेजनसाठी आणि तुम्ही 2-3 महिन्यांनी जर मला रिप्लाय देताय तर मला पण थोडं समजून घ्यायला जड जाईल, बट तुम्ही घेताय त्यामुळे खूप खूप छान स्वीट वाटतंय मला एकदम. तर आज माझी बीटरूटची भाजी करायचा प्लॅन आहे. नेहमी कसं होतं, असं काही करायचं असेल ज्याच्यामध्ये खिसून ठेवायचं आहे किंवा भाजी निवडून ठेवायची आहे, पालक असेल, मेथी असेल, तर ते एक दिवस मी आधी करते. जेव्हा आजी आलेल्या ना अभिषेकच्या माझ्याकडे, तर त्याच हे सगळी कामं करून द्यायचे. तर हे किसणं त्यांना नसतं जमलं, कारण त्यांना ताकद लागते जास्त, पण हे ते त्या करून द्यायच्या. तर अशी छोटी मोठी कामं, पीठ मळणं किंवा भाजी निवडणं, हे जेव्हा मला असं करावं लागतं ना, तर मला आजीची आठवण येते. अभिषेकची मम्मी आली, अभिषेकचा बड्डे काल होता, त्यामुळे तिकडे काउचवर बसलेली दिसत असेल तुम्हाला. आणि उद्या सॅटर्डे आहे, तर मी माझ्या मेडला सांगत होते की बाबा तू सॅटर्डे आहे, मला सुट्टी आहे, पोरांना सुट्टी आहे, तू थोडी लेट ये, अगदीच 8-8:30 वाजता येऊ नको. तर ती मला एक्सप्लेन करत होती की लेट येते म्हणजे कसं. आता प्रॉब्लेम हा आहे ना, माझी जी मेड आहे ती आहे नेपाळी, इथं नेपाळीच मिळतात. खूप गोड आहे, खूप प्रामाणिक आहे, म्हणजे तिच्यावर मी घर पण सोडून जाऊ शकते अशी आहे. प्रॉब्लेम हा आहे ना की खूप काही इम्पॉर्टंट बोलायचं असेल ना तर गुगल ट्रान्सलेटरवर मला तिच्याशी बोलावं लागतं, कारण तिला हिंदी बिलकुल येत नाही आणि मला नेपाळी बिलकुल येत नाही. मग तोडकं मोडकं असं जे काय असेल, जेवढं तिला समजतं आहे किंवा जेवढं मी समजू शकते ते मी तिला आत्ता समजावत होते की थोडंसं बाबा तू लेट ये, म्हणजे मला झोपायला मिळेल. अगदी झोपायला जरी नाही मिळालं, सवयीप्रमाणे जाग आली किंवा मुलं उठतात, वीरू उठवतो मला, तरी ठीक आहे, म्हणजे लोळत पडेन, TV बघेन, हे करू शकतो. पण ती आली की कसं लगेच उठून कामालाच लागायला लागतं. सो सॅटर्डे संडे थोडंसं आता करायचं असं ठरवलेलं आहे मी. बघू कितपत गोष्टी आहेत त्या कशा वर्कआउट होतात. आणि माझे केस, बाप रे बाप, मला इतके इरिटेट करतात. त्या बाईचा मला इतका राग येतोय माहिती आहे, काय तिला झालं मला खरंच समजत नाही. खूप चांगलं करायची होती, खूप मस्त करायची ॲक्च्युली, पण तिला अचानक काय झालं, अकिराचा तो अवतार करून ठेवला आहे. माझा हा अवतार म्हणजे मी तिला सांगितलेलं, तिला फोटो दाखवलेला, मी तिला कुठला फोटो दाखवलेला ना तुम्हाला इथे मी ॲक्च्युली लावून दाखवायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला समजेल की मी सांगितलं काय होतं आणि झालं काय. हे वाईट नाही दिसत आहे, पण हे इरिटेट करतं आहे कंटिन्युअस. माझ्या डोळ्यावरती ते केस येतात, धड डोळ्याच्या खाली नाही, धड डोळ्याच्या वरती नाही. चल बाबा जरा कमी केले असते अकिरासारखे पूर्णच म्हणजे तर एक वेळ ठीक होतं, पण आता हे डोळ्यावरच येतात. आता मी ठरवलं की मी क्लिप लावेन आणि त्यानंतर मग जे आहे ते व्यवस्थित हे करेन. तर ही मी तयारी करत होते, मुलांचं टिफिन करून घेतला, त्यानंतर जेवण सगळं बनवून घेतलं आणि मी आणि अभिषेक पडलो बाहेर मुलांना सोडायला. मम्मींना सोडायचं होतं बस स्टॉपवर, बसनी जातात त्या, तर म्हणून मग आम्ही कारनीच बाहेर पडलो. अभिषेक बोलला चल तू पण आपण जाऊन फिरून येऊ, थोडंसं लॉंग ड्राईव्ह केल्यासारखं करून येऊ, म्हणून मग आम्ही बाहेर पडलो.
थोड्या काही वस्तू घ्यायच्या होत्या. बीन बॅग जी माझी आहे ती पूर्ण खराब झाली, तुम्ही बघितलं, त्याचे बीन्स घेतले. आणखी काहीतरी बघायचं होतं इकडचं तिकडचं, ते सगळं काम केलं, थोडंसं राऊंड मारला आणि त्यानंतर घरी आलो. घरी आलो पण माझ्याकडे आलेले आहेत गेस्ट आता आणि त्यांना बसवून मी व्हॉइस ओव्हर देते, का तर वेळेत व्लॉग गेला पाहिजे म्हणून. तर हे बघा, हे मी केसांचाच माझा अवतार बघत होते स्वतःच्या. तर भेटते आता तुम्हाला मी कॅमेरासमोर आणि सांगते की काय झालं होतं काल ते.
तर हे असं बघितलं ना, मला असं तर वाटतं ते पूर्वी असायचे ना हेअरस्टाईल, पूर्वी म्हणजे ब्लॅक अँड व्हाईटच्या जमान्यात ज्या त्या सगळ्यांची असायची किंवा माझ्या आजीचं वगैरे. माझी आजी काही अशी बटालटा सोडायची नाही, पण त्यावेळी असायचं तशा टाईपचं मला वाटायला लागले ते लोक. माझी मम्मी मावडी उलटनं गरम करायचे आणि त्याचं ते स्ट्रेटनर किंवा कलर म्हणून यूज करायचे, तर तसे टाईपचे मला केस माझे वाटायला लागलेत. जे काय असेल ते असेल, फारच मला ते त्रास देत आहेत असं मला वाटतं. ओके, सो मी आत्ता व्हॉइस ओव्हर दिला. माझ्याकडे लिटरली पाहुणे आलेत. पाहुणे म्हणजे अभिषेकचे एक फ्रेंड आहे, त्याची वाईफ आहे आणि ते फर्स्ट टाईम आलेत. त्यांना मी खाणंपिणं त्यांचं केलं आणि आतमध्ये येऊन हे सगळं शूट करते, कारण माझ्याकडे वेळच नाही आहे की त्यांना बसू त्यांच्याशी बोलत बसेन आणि त्यानंतर मी हे करेन. अभिषेक मला बोलला येऊन की पाहुणे आलेत आणि मग काय तू बसते इकडे आतमध्ये. म्हटलं अरे अभिषेक, मी 2 वाजता मिनी ब्लॉग टाकते, 2:45 झालेत, मला टाकायचं आहे. तर मला बोलते अरे पण पाहुणे आलेत. मग मी बोलले की अच्छा, म्हणजे पाहुणे आल्यानंतर तुझा इव्हेंट असेल तर तू कॅन्सल करून घरात बसणार आहे का? हे होतं माहिती आहे. ॲक्च्युली ह्या विषयावर माझा बोलायचा काही प्लॅन नव्हता, पण तो आत्ता बोलला म्हणून मला ते आठवलं. हे होतं जेव्हा आपण होममेकर असतो ना, भले किती बायका माहिती आहे, मी खूप बायका बघते, म्हणजे 90% होममेकर काही ना काही करतात. मग ते यूट्यूब असेल किंवा रिसेलिंग असेल, घरून कुठला तरी बिझनेस असेल, जे पण काय, म्हणजे होम मेकिंग फुल टाईम सांभाळून त्या काही ना काही करत असतात. भले 5,000 कमवतील महिन्याला, पण करत असतात. पण हेच होतं की अरे प्रॅक्टिकली विचार करायची गोष्ट आहे. तुम्ही पण बघा की आत्ता जर पाहुणे आले असते, कितीही इम्पॉर्टंट कोणीही आलं असतं, तर अभिषेकचं इव्हेंट असतं तर त्यांना कॅन्सल करून बसला असता तो घरी पाहुणे आलेत म्हणून. मग मी माझं व्लॉगिंग थांबवून, मी माझं एडिटिंग थांबवून, मी माझ्या वेळा न पाळून, मी माझ्या वेळा चुकवून मी का बसायचं? असं नाही की त्याचा फ्रेंड आलाय म्हणून. या ठिकाणी माझं कोणी आलं असतं तर त्यांना मी सांगू नाही शकत. माझं फ्रेंड असतं किंवा माझ्या घरचं कोणी असतं किंवा अपूर्वा असती, कौस्तुभ असता, कोणी असतं, तर मी त्यांना फक्त सांगितलं असतं की बाबा बसा, मी व्हॉइस ओव्हर देते. आता यांना काय सांगू व्हॉइस ओव्हर कशाचा काय, ती शून्यातून मला सुरुवात करायला आवडत नाही. पण हे असं असतं. ओके, ते सगळं जाऊ दे. आता कालचं तुम्हाला सांगते. एक गोष्ट मी शिकले अभिषेकच्या बड्डेवरून कालच्या, की बड्डे सेलिब्रेशन जे आहे ना ते त्याच दिवशी आणि त्याच रात्री. म्हणजे काल अभिषेकचा बड्डे होता 31 जुलै, तर 31 जुलैला दिवसभर तुम्हाला जे करायचं ते करा आणि 31 जुलैलाच तुम्ही रात्री तुमचं सेलिब्रेशन जे आहे ते करा. जे हे ईववालं सेलिब्रेशन आहे ना, 30 जुलैला रात्री 12 वाजता केक कट करायचा वगैरे, हां जर तुम्ही केक कट करून फक्त बसणार आहात तर ठीक आहे, झोपणार आहात पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला सांगते, मी ना 6:30 वाजता सकाळी, मी आणि अभिषेक दोघे पण 6:30 वाजता सकाळी झोपलो. एकतर तुम्ही ते बघितलं होतं की म्हणजे एक छान ॲटमॉस्फिअर क्रिएट झालं होतं आणि 12 वाजता तशा टाईपचं वातावरण निर्माण केल्यामुळं ना झोप ऑटोमॅटिक गेली. त्यानंतर मस्त आम्ही 2-3 तास गाणी ऐकली, त्यानंतर गप्पा मारल्या. त्यानंतर 5:30 वाजता मला वाटतं आहे पिठलं भाकरी खायची इच्छा झालेली, म्हणून पिठलं भाकरी ऑर्डर केलं होतं 2-2:30 वाजता. ते 5:30 वाजता पिठलं भाकरी खाल्लं आम्ही बसून, पिठलं भाकरी, कांदा, खरडा सगळं. आणि त्यानंतर 6:30 वाजता झोपलो. मुलांना लवकरच झोप, म्हणजे मुलं झोपले होते 11 वाजच्या दरम्यान, तर त्यामुळं ते उठले 8-8:30 वाजता आणि वीरूने मला उठवायला सुरू केलं. 8:30 वाजता माझी मेड आली, उठले. मग आता तिला हे सगळं पसारा उचलायला सांगणं काय बरोबर नव्हतं वाटत. सगळं ते उचललं. तिला सांगितलं, बाई मला तू थोडी आज हेल्प कर हे सगळं उचलायला, कारण तिचं फक्त झाडण्या पुसण्याचं काम आहे, ती आता करेल, नाही असं नाही. ती मला बोलली, दीदी आंखें ऐसी हुई है, वैसी हुई है, जाके सो जा, ये वो. आणि ते बरोबर नाही वाटत. तिला हेल्प केली आणि त्यानंतर तिला सांगितलं, बाई आता जे काय आता थोडंफार इकडं तिकडं असेल ते तू कर साफ आणि मी जाऊन झोपते. मी इकडे येऊन झोपले. विरू अकिराला TV लावून दिला, म्हटलं कमी आवाजात TV बघा. लिटरली 9:30 9:45च्या दरम्यान मी विरूला फोनसुद्धा दिला. माझी मुलं झिरो स्क्रीन बघतात, झिरो स्क्रीन म्हणजे फोन, अजिबात मोबाईल बघत नाहीत. पण मी 9:45 वाजता विरू मला उठवत होता, स्कूलला जायचं आहे, स्कूलला जायचं आहे करून. तर मी त्याला मोबाईल दिला, बाबा घे मोबाईल आणि बघत बस म्हणून. आणि मग 10:15 वाजता उठले, कारण विरूची एक्झाम चालू आहे, त्यामुळे स्कूल बुडवण्याचा ऑप्शनच नव्हता. आणि मग विरूचं नाही बुडवणार तर अकिराचं कशाला बुडवू, म्हणून मग उठले आणि त्यानंतर मग आवरलं. पण झालं काय माहिती आहे, रात्रभर झोप नसल्यामुळं कालचा दिवस इतका डल गेला माहिती आहे ना, मला उत्साह ना अभिषेकला उत्साह. मंदिरात जायचं होतं, काय काय करायचं होतं, सगळ्या गोष्टी अशा पेंडिंग राहिल्या. आम्ही रात्री 9-9:30 वाजता गेलो आहे केंद्रामध्ये. माझं हे होतं त्यात 11 गुरुवारचं, तर ते स्किप करायचं नाही, तर ते गुरुवारचं मी संध्याकाळी केलं. 1.5-2 तास ते मला लागतात त्याच्यासाठी, तर त्यामध्ये. आणि त्यानंतर आम्ही रात्री जेवायला गेलो 11 वाजता. 11 वाजता जेवायला गेलो. कसं असतं, आपण जेव्हा नॉनव्हेज खातो ना, आवाज खूप येत असेल तर इग्नोर करा. 11 वाजता आम्ही बाहेर पडलो. नॉनव्हेज जेव्हा खातो आपण तर माहिती असतं की आपल्याला कुठे जायचं आहे काय. व्हेज रेस्टॉरंटमध्ये काय माहितीच नाही म्हणजे कुठे काय. आणि मला स्वतःला असं होतं की आज चल श्रावण आहे म्हणून नाही, श्रावणाचा कुठला पण दिवस असेल तर काय फरक पडत नाही, पण गुरुवार आहे आणि उपवास आहे, तर तसं तर माझा उपवास झालाच नाही. तुम्ही बघा, मी 5:30 वाजता जेवले सकाळी, म्हणजे उपवास तर तसं झालाच नाही. आणि तो गुरुवार जो आहे ती पूजा मी पकडणार पण नाही, म्हणजे जरी मी केलं असेल तरी ते 11 गुरुवारमध्ये मी काउंट नाही करणार, कारण 5:30 वाजता मी जेवले.
तर तो उपवास झालाच नाही. तरी पण मी दिवसभर उपवास केला आणि रात्री माझं असं होतं की चल बाबा अशा ठिकाणी जेवूया जिथं फक्त व्हेजच असेल, नॉनव्हेज नाही, कारण गुरुवार आहे म्हणून. तर ते काय झालंच नाही. शेवटी आम्ही गेलो पॉपटेट्सला, तिकडे मस्त जेवलो वगैरे आणि त्यानंतर घरी येऊन मी घरी आले, मला काहीतरी करायचं होतं, मी चेंज केलं आणि एक 5 मिनटं पडूया आणि जाऊया असं विचार केला. तर मी पडले ते डायरेक्ट सकाळी आज उठले. त्यामुळे काल पूर्ण दिवसामध्ये काही ब्लॉग शूट करायचं वगैरे झालं नाही. ओके काय, सो हे लोक खूप मोठमोठ्याने ओरडतात, दंगा करतात. काय मला वाटलं की भांडण चालू झालं की काय. तर एडिट झालेला आहे पूर्ण ब्लॉग. हे जे मी आत्ता बोलले हे फक्त त्याला ॲड करायचं आहे थोडंसं आवाज आणि हे सगळं. माझा आवाज पण आता तुम्हाला ओढल्यासारखं वाटत असेल. रात्रभर माझी छान झोप झाली आहे, 7:30 वाजता उठली आहे मी, मस्त झोप झाली आहे. पण तरी पण ना असं जास्त वेळ मी बोलते तर आवाज माझा आतल्या आत खेचला जातो आहे, काय होतं आहे माहिती नाही. तर येस, आता पुढचा व्लॉग जो आहे तो मी करेन थोड्या वेळाने सुरुवात, 4, 4:30, 5 वाजता विरूला घेऊन आल्यानंतर, आणि तुम्हाला भेटेन त्या ब्लॉगमध्ये उद्या. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.